नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांच्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. आता वाजलेले आहेत दहा, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या घरी तयारी चालू होती एका विशिष्ट अशी नाश्त्याची, म्हणजे आजीचा आवडीचा नाश्ता. मला असं वाटलं तो तुम्हाला पण दाखवून द्या. व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. तुम्ही बघू शकता, हे आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आहे ही, हे स्वच्छ करून घेतलेली आहे, म्हणजे निसून वगैरे घेतलेली आहे. आणि हे एक ते दीड तास पाण्यात भिजवून ठेवावं लागेल. गरम पाण्यात असली तर फार चांगलं. एक ते दीड तास ही अशी गल झाली पाहिजे, अशी चांगली भिजून झाली, याची भिजली पाहिजे अशी. याच्यात पाणी टाकून एक ते दीड तास ठेवून द्यायचा. व मंडळी, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की नेमका हा नाश्ता आहे तरी काय. हे आहे विदर्भातील फेमस फुंडके. इकडे आपण फुंडके असे म्हणतो याला. चला तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा. तुम्ही बघू शकता आपली डाळ पूर्णपणे भिजून झालेली आहे. आता हे मिक्सरमध्ये क्रश करून घेऊ, पूर्ण याचा पेस्ट करून घेऊ. चला मग व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा तुम्ही, म्हणजे तुम्हाला आपला पूर्ण व्हिडिओ समजेल. व चॅनलला सबस्क्राईब करण्यास लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता हे मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेऊ आणि नंतर तुम्हाला दाखवतो मी ग्राइंड झाल्यानंतर. बघा मंडळी, एकदम योग्यरित्या पूर्ण बारीक झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असा गोळा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला पूर्ण बारीक कराय करून घ्यायचं आहे याला, म्हणजेच आपल्याला योग्य ती चव मिळणार आहे. चला मग बघा मंडळी, यामध्ये आपण हिरव्याचा ठेचा, हिरव्या मिरचीचा सांबार, चवीप्रमाणे नमक, हळद, जिरं, थोडासा ओवा इत्यादी सगळं सामग्री टाकलेली आहे. चला मग पुढे हे आता सर्वप्रथम आपल्याला योग्यरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यावर आला होता तो म्हणजे आपला कांदा. आपण कांदासुद्धा याच्यात टाकून देऊ, म्हणजे टेस्टी लागेल आपल्याला हे. कांदा वगैरे टाकून झाल्यानंतर आपण हे योग्यरित्या हे मिक्स करून घ्यायचं. आपल्या हाताने याची मालिश वगैरे करून घ्यायची, म्हणजेच आपली जी फुंडके आहेत ते योग्यरित्या चविष्ट आणि योग्य उत्तमरित्या भाजल्या जातील. तर त्याला आपण सर्वप्रथम नेऊ कळव्याचा पाला, जो ढोरांचा खाण्याचा चारा असतो त्यातले हे टरफल आपण घेऊन घ्यायचे सोबत. हे आपल्याला घरी नेल्यानंतर चाळणीत टाकायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला चाळणीत आथरून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे नॅचरल फिलिंग येणार आहे. हां, तुम्ही बघू शकता हे आपण चाळणीत आथरून घेतले व जे आपले फुंडके तयार झाल्यानंतर त्याचे जे लड्डू आपण बनवायचे हे आपल्याला त्याच्यावर ठेवून द्यायचे आहेत. बघा, असं पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आहे योग्यरित्या. तुम्ही बघू शकता यानं काय होणार आहे, यानं जे आपला जो फुंडका आपण याच्यात ठेवू तो योग्यरित्या असा लसलशीत बनणार आहे. बघू शकता आपले लड्डू बनवून तयार झालेले आहेत. आता एक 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 करता आपण सगळं लड्डू याचे बनवायचे अशा पद्धतीने. आणि हे आपल्या या चाळणीत म्हणजेच कळव्याच्या पाल्याच्या वरती वरती ठेवायचे आहेत. हे या कळव्याच्या पाल्याचा उपयोग म्हणजेच तुम्ही बघू शकता याने पूर्ण नॅचरल फिलिंग येणार आहे त्याला. तुम्ही बघू शकता आपण सगळे हे रेडी करून ठेवलेले आहे आणि एक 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 करता आपले सगळेच लड्डू हे रेडी झालेले आहेत. आणि चाळणीत ठेवून देऊ आणि हे झाल्यानंतर याच्यावर आपण झाकणी ठेवून द्यायची. झाकणी ठेवल्याने हे एकदम मऊ आशेवर होऊन जातील, आपले भाजून होतील. मंडळी, आपण हे जे बघतो हे हे आहे विदर्भातील फुंडके. आम्ही याला फुंडके असं म्हणतो, कोणी फुलकेसुद्धा असं म्हणते. खाण्यास एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट असते. हे एकदम पारंपरिक म्हणू शकतो आपण याला पारंपरिक. आता आपण बघू शकता याच्यात झाकण वगैरे ठेवून देऊ आणि दहा मिनिटात आपले हे पूर्ण खाण्यायोग्य रेडी होतील. तुम्ही बघू शकता. बघा मंडळी, आपले हे रेडी झालेले आहे आता बनवून. दहा मिनटं झालेले आपण यातलं झाकण काढलेले आहे. बघा किती गरम फुंडके खाण्यासाठी योग्य आहे झालेले आहेत. बघा आता आपण घेतलेले आहेत आपल्यासाठी खाण्यासाठी फुंडके. तर मी घेतलेला आहे कांदा, टमाटर सॉससोबत मी खात आहे. एकदम चविष्ट अशी फुंडके तयार झालेले आहेत. बघा मी चवीप्रमाणे आपण घेऊ शकता. कोणी कढी घेते, कोणी आणखीन काही घेते, कोणी शेंगदाण्याची चटणी बनवते. तर मी घेतलं आहे टमाटर सॉस, कांदा आणि फुंडके. तर मंडळी, अशी झालेली आहे आपली आजची आजीची रेसिपी. आजीलासुद्धा मी खाण्यात देतो हे. व मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व एक वेळ अवश्य बनवून बघा. एकदम टेस्टी अशी हे फुंडके आहेत. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.